फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
आयज हांव तांबोशे साक्षी गवंडी घरा आयलेलो आसा आनी घरा येवपाचो एकूच हेतू आसलो की साक्षी गवंडी हे वेट लिफ्टिंगान गोंयचे पेडण्याचें नांव काडपाचे प्रयत्न करता आनी तेका एक प्रोत्साहन दिवपाक आनी ते तेणी जे आज पर्यंत जे जेका ह्या वेट लिफ्टिंगान जे जे तेका पुरस्कार मेळ्ळ्या तेच्या बद्दल आमकां अभिनंदन तेजें करपाचें आसलेलें आनी तशेंच तेका एक प्रोत्साहन दिवन तेका ज्या फुडली जी वाटचाल आहा ह्या खेळान तेची तेजें स्वप्न ह्या खेळान फुडें वचपाचें तेका खंय तरी आमची थोडीशी तरी हातभार लावचो हो विचार करून आमी आयज हांगा जमलेले आसा. हांव चिंत्ता की अशीच जर आमच्या पेडण्यान अशीच भुरगे यूथ जे आहा जर तांकां आमी एम्पावर केले खेळान, शिक्षणान किंवा खंयच्याय क्षेत्रान, कला क्षेत्रान जर एम्पावर केले तर ते आपले आयुश्य तेंचें बरें जातलें, तशेंच पेडणेकाराचें नांव ते मोटें करतले अशी हांव आशा बाळगता.